swami रंगनाथ, ओवी क्रमांक 15. श्री गणेशाय नमः. गुरु तत्वाची महती सांगता खुंटते मती, साक्षात ब्रह्मदेव ही हरती गुरु तत्व कथण्यास. मग माझी काय योग्यता? गुरु तत्व समजावण्याकरिता कर्ता करविता ईश असता, मी मात्र दगड मैलाचा. गुरु तत्व हेच ईशतत्व, कळण्यातयाचे महत्व. शिष्यही असावा निष्णात, गुरुकृपा प्राप्त हो. गुरुकृपा प्राप्त होण्यास गुरुवरी ठेवील विश्वास, गुरुचरणाचाही ध्यास अशाच शिष्यास असे हो. कोणतेही कर्म करण्यास गुरुसी साक्षी धरल्यास, गुरु सर्व भार घेण्यास तयार असे शिष्याचा. गुरूंचे एक एक वचन शिष्यास घडवी आत्मज्ञान, करावे गुरुवचन पालन म्हणे swami रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.